म्हशीच्या पारडूवर हल्ला, तळवाडे आणि अंजनेरी परिसरात दहशतीचे वातावरण. नमस्कार, Kabeer News Network त्र्यंबकेश्वरमध्ये आपले स्वागत आहे. मी अमिता गावंडे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातून एक मोठी आणि भीतीदायक बातमी समोर येत आहे. तालुक्यातील तळवाडे आणि अंजनेरी शिवारात बिबट्याने दहशत निर्माण केली असून एका मळ्यात बिबट्याने पाळीव प्राण्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. यामुळे स्थानिक शेतकरी आणि दूध उत्पादकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पाहूया सविस्तर बातमी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील निसर्गरम्य अंजनेरी आणि तळवाडे परिसराला आता बिबट्याच्या दहशतीने विळखा घातला आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून रात्रीच्या वेळीच नव्हे तर दिवसाही बिबट्या दर्शन देऊ लागल्याने स्थानिक नागरिकांची झोप उडाली आहे. दूध विक्रेते संजय सुखदेव बोडके यांच्या मळ्यात बांधलेल्या म्हशीच्या पारडूवर बिबट्याने अचानक झडप घातली. बिबट्याचा हा हल्ला इतका भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली. मात्र नशिबाने साथ दिली आणि परिसरातील लोकांच्या सतर्कतेमुळे या हल्ल्यातून पारडूला वाचवण्यात यश आले आहे. पारडू जखमी झाले असले तरी त्याचे प्राण वाचले आहेत. परंतु या घटनेनंतर अंजनेरी आणि तळवाडे शिवारातील मळ्यांमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. दूध विक्रेते आणि शेतकरी यांना पहाटे आणि रात्रीच्या वेळी बाहेर पडावे लागते. अशा वेळी जीव मुठीत धरून वावरावे लागत असल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. बिबट्याचा वावर आता वस्तीपर्यंत पोहोचल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वनविभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरत आहे. आम्ही वनविभागाला विनंती करतो की या परिसरात तात्काळ पिंजरा लावून या नरभक्षक प्रवृत्तीच्या बिबट्याला जेरबंद करण्याचे आवाहन स्थानिकांनी केले आहे. लहान मुले आणि गुराढोरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचेही स्थानिकांनी सांगितले.
मी मी शाळेत जाते तेव्हा मला दोन किलोमीटर अंतरावरून पायी पायी जा जायला लागते. तेव्हा मला बिबट्याची खूप भीती वाटते. आणि का कालच रात्री आमच्या इथे गोठा आहे, त्याच्यात बिबट्या आला होता आणि पारडू धरलं. आणि प्रशासन आणि शासनाने लवकर आमच्या इथे पिंजरे आणावे.
माझे नाव बीबीबाई सुखदेव बोडके. आमच्या इथे न- तीन दिवसापासून आम्हाला झोप येऊन दिली नाही बिबट्याने. आमचे लहान लहान दहा बारा पोरं आहे, मोठं कुटुंब आहे. रात्रभर सगळे लोक बाहेर उठून येतात आणि अ, आमचा गोठा आहे, बारीक बारीक छोटे छोटे पारडं आहे, वासरं आहे. आमचं त्याच्यावरच सगळं चाललं आहे आणि आम्हाला झोप पण नाही आहे. लवकरात लवकर काळजी घ्यावी.
धुरा रामेश्वर गायकर, इयत्ता तिसरी.
मी शाळेत जाताना एक किलोमीटर जाते तेव्हा मला बिबट्याची खूप भीती वाटते.
महाले आम्ही खूप अशा याच्या वस्तीमध्ये असतो आणि तिथं आम्ही आता श आपल्या शेतीमध्ये काही हे होत नाही म्हणून धंदा, म्हशींचा धंदा हे व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये हे बिबट्या चार पाच दिवसापासून इतका वैताग दिलाय त्यांनी, रात्रीचे सगळे उठून बाहेर येते. एक पारडाची त्यांनी नुकसान केली, ब दुसऱ्या याला धरलं तितक्यात मा- माझ्या का- काकांनी बघितलं, ते आले आणि त्यांनी त्याला म्हणजे दगडांनी मागून ते केलं, तेव्हा तो पळाला. पण त्याच्याऐवजी एखादं पोरगाच लवीला उठला रात्रीचे, त्याला जर धरलं तर आम्ही काय करायचं? वन विभागाने याची चांगली काळजी घ्यावा एवढीच माझी विनंती. हा.
इथं बिबट्या येईल होता. शाळेत जायला एक तास
एक किलोमीटर.
एक किलोमीटर जातो. माझ्या बिबट्याच्या लय भ्याव राहतो.
आता वनविभाग यावर काय पाऊल उचलते आणि या बिबट्याला कधी जेरबंद केले जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्र्यंबकेश्वर परिसरातील अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer news network Trimbakeshwar. Video आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.